पाया हो.
हो, याला म्हणता गजानन गणपतीचा पाया.
व नावाचा पाच तत्वाचा या ठिकाणी देवीच्या नावाचा गोंधळ का नको?
गोंधळ झाला. हो.
म्हणून त्याप्रमाणे या ठिकाणी खंडोबाचे घट भरलेले दादा हो.
त्याच करतानी
व साऱ्या देवाचा मेळा मिळवायचा
आणि मेळा अहंकार करायचा.
व या गादीवरती स्थापना करायची ना दादा हो.
त्याला म्हटले गेले पाच नामाची जागरण गोंधळ.
देव वळवले. अरे वा, का नको?
हो.
व म्हणून ऐकलं का म्हणलं वाघू दादा नाही हे वाघू दादा हो.
बोला.
म्हणून या ठिकाणी दिवा दिवाचा खेळ आहे का नको?
नाही, हा देवाचाच खेळ आहे.
का नको?
हा कुचा मोडू खेळ आहे.
अरे तसं नाही, अरे देवदिकाचा खेळ आहे.
मी म्हणलं कुचा मोडू खेळ आहे.
नाही. हो हो म्हणून ऐकलं का मारलं दादा ना दादा हो.
ओ हो.
म्हणून साऱ्या देवाचा मेळा मिळवायचा,
अरे मेळा मिळून अहंकार करणार.
या गादीवरती स्थापना करणार ना दादा हो.
त्याला म्हटलं गेले देव आळवणे.
अरे वा, अरे देवाळवणे करून घेणे फार महत्वाचे काम आहे.
हा हो, देव आवळून नाही हो, देव आळवणे म्हणतो ना तुम्ही.
अरे मग तेच म्हणलो.
तुम्ही तर म्हणले देव आवळवणे.
अरे देव आवळून नाही, अरे देव आळवणे
हा? मी म्हणलं मग जावा भक्ताला जावळून धरावं.
नाही.
म्हणून पाच नामाचे जागरण गोंधळ होणार.
आणि नंतर पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार.
म्हणून ते जागरण कसे
म्हणजे जागरण म्हणजे कसे ना दादा हो.
त्याला.